प्रश्न: बायबल भूत, भूते यांच्या पाठलागाबद्दल काय सांगते? उत्तर: भूते असतात का? या प्रश्नाचं अचूक उत्तर भूते या शब्दाचा अर्थ काय घेतला आहे त्यावर अवलंबून आहे. जर भूते म्हणजे आत्मिक अस्तित्व किंवा प्राणी असा अर्थ घेतला तर उत्तर होय आहे. पण जर त्याचा अर्थ मृत व्यक्तींच्या आत्मा असा घेतला तर उत्तर नाही आहे. बायबल स्पष्टपणे शिकवते की आत्मिक प्राणी असतात, काही चांगले देवदूत आणि काही वाईट दुष्ट आत्मा. पण बायबल मृत व्यक्तींचे आत्मे पृथ्वीवर फिरतात किंवा जिवंत लोकांचा पाठलाग करतात या कल्पनेला नाकारते. इब्री सकाळचे 9:27 सांगतो, मनुष्याला एकदाच मरण येते आणि त्यानंतर न्याय होतो. म्हणजेच मरणानंतर माणसाची आत्मा लगेच न्यायासमोर उभी राहते. देवावर विश्वास ठेवणाऱ्यांना स्वर्गात स्थान मिळते, 2 करिंथकर 5:6-8, फिलिप्पई रात्रीचा 1:23 आणि अविश्वासूंना नरकात टाकले जाते, मत्तय 25-46, लूक संध्याकाळचे 4:22 वजा 24. मरणानंतर आत्मा पृथ्वीवर भूत म्हणून फिरत राहतो अशी शक्यता बायबल पूर्णपणे नाकारते. तर मग भूते म्हणजे काय? बायबल सांगते की आत्मिक प्राणी म्हणजे देवदूत आणि दुष्ट आत्मा. देवदूत हे देवाची सेवा करणारे पवित्र प्राणी आहेत. दुष्ट आत्मा म्हणजे पडलेले देवदूत आहेत, ज्यांनी देवाविरुद्ध बंड केले. ते फसवणूक करणारे, वाईट गोष्टी घडवणारे आणि नाश करणारे असतात. 2 करिंथकर सकाळचे 11:14 वजा 15 मध्ये म्हटलं आहे की हे दुष्ट आत्मा स्वतःला प्रकाशाचे देवदूत म्हणून दाखवू शकतात. त्यामुळे जर कोणी भूत म्हणून दिसत असेल किंवा एखाद्या मरण पावलेल्या व्यक्तीच्या रूपात कार्य करत असेल, तर तो दुष्ट आत्म्यांचा छळ असण्याची शक्यता अधिक असते. मार्क 5:1-20 मध्ये एक उदाहरण आहे, जिथे अनेक दुष्ट आत्म्यांनी एक व्यक्ती जखडून ठेवलेली होती. तो व्यक्ती स्मशानात राहत असे आणि त्याच्या अंगात असलेल्या आत्म्यांमुळे तो लोकांना घाबरवत असे. ही घटना म्हणजे दुष्ट आत्म्यांचा पाठलाग होता, भूतांचा नव्हे. येशू म्हणतो, योहान सकाळचे 10:10, दुष्ट आत्मा फक्त चोरी करण्यासाठी, मारण्यासाठी आणि नष्ट करण्यासाठी येतो. त्यांचा उद्देश लोकांना देवापासून दूर नेणे हा असतो. त्यामुळे जर कुठे आत्मिक छळ होत असेल तर तो भूत नसून दुष्ट आत्मा असतो. काय भूते चांगले काम करू शकतात? कधी कधी लोक म्हणतात की एखादा भूत चांगला सल्ला देतो किंवा मरण पावलेल्या व्यक्तीशी संपर्क साधणारे ओझा उपयुक्त माहिती देतात. पण बायबल शिकवते की दुष्ट आत्मा लोकांना फसवण्यासाठी कधी कधी खरंही बोलतात, फक्त त्यांचा उद्देश लोकांना देवापासून दूर नेणे हा असतो. आज अनेक लोक भूते हाकलणारे ओझे, टॅरो कार्ड वाचणारे अशा लोकांकडे जातात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतात. पण हे सगळे धोखेबाज आत्मिक धोके आहेत. खरा मार्ग म्हणजे परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करणे आणि येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणे. तुमचं वैयक्तिक साक्षीकरण. मराठीत, मी स्वतः अशा व्यक्तीचा साक्षी आहे ज्याचा एका चेटकिणीसोबत, दुष्ट आत्मा पीडित स्त्री, संबंध आला होता.
चर्चमधील काही लोकांनी मला एका मुलीशी विवाह करण्यास सांगितले, पण ती मुलगी दुष्ट आत्म्यांनी पिडलेली होती. एकदा मी तिला चर्चमध्ये घेऊन गेलो. तिथे तिच्यातील आत्म्यांशी भयानक लढाई झाली. घरी आल्यानंतर सेक्सबाबत तिची प्रचंड जबरदस्ती असायची. हे चालूच राहत असे संपूर्ण रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत. मी थकून जाई, पण ती थकत नसे. प्रार्थना चालू केली की आमच्यात भयंकर भांडणं व्हायची. मला समजायचं की ही दुष्ट आत्म्यांचीच योजना आहे. कधी कधी तिचा चेहरा अचानक भयानक होई आणि वागणूक पूर्ण बदलून जाई. एकदा आम्ही अहमदनगरला जात होतो. माझी आई आणि बाकी सगळे निघाले होते आणि अचानक ती रागाने सगळ्यांकडे बघू लागली. मी लगेच प्रार्थना केली, प्रभू, तिला गुडघे टेकायला लाव. तेव्हा ती जोरात किंचाळली आणि जमिनीवर कोसळली. त्यानंतरच तिचं शुद्धीवर येणं झालं. मग आम्ही आमच्या गावी निघून गेलो.